सरकारच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून नगर विकास खात्याच्या निधीतून आपण त्याला पन्नास लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिला. त्याचबरोबर मालेगल्ली ते जाफराबाद टेंभुर्णी रस्ता याही रस्त्याचं उद्घाटन बांधवांनो आपण त्या ठिकाणी केलं. अशा दोनही कामांचं उद्घाटन झाल्याचं मी प्रथमतः आपल्यासमोर घोषित करतो आणि हे काम लवकरात लवकर हे जाफराबाद वासियांच्या हिंदू बांधवांच्या सेवेमध्ये लवकरात लवकर त्या ठिकाणी आपण उभं करू आणि कामही दर्जेदार करू असा विश्वास बांधवांनो मी सर्वात प्रथम आपल्याला या ठिकाणी देतो. आत्ताच दीपक पाटील वाकडे आपले माजी नगराध्यक्ष त्यांनी मनोगत व्यक्त केलं. दिवटे सरांनी पण शेरो शायरीमध्ये त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. सर, आम्हाला काही शेरो शायरी येत नाही, तुम्ही काही लिहून दिलं तर आम्ही म्हणू शकतो पुढच्या काळात. परंतु बांधवांनो, आज आपण हे जे काही उद्घाटन करतोय.